i are going Yeah, see मचिंद्रनाथाचा आणि त्याच वेळेस मचिंद्रनाथाचा संभाव करणारे असणारे त्या ठिकाणी वडील आहेत त्याने असणारा आपल्या असणाऱ्या पत्नीला त्या ठिकाणी तमाची मुलगी असणारी त्या ठिकाणी आणि तिला सांगितलं गेलं की मचिंद्राला घेऊन म्हणजे आपण असणार फेडण्यासाठी गडीवर मग असणार म्हणजे मच्छिंद्रनाथाला घेऊन असणाऱ्या त्या ठिकाणी नदीवर बनले आणि आपला असणाऱ्या उपजीविकेचं साधन साधण्यासाठी आणि म्हणजे घेऊन जाऊ अवश्य मने मच्छिंद्रनाथांत मीरायच मागाय संचार मग असणाऱ्या मच्छिंद्रनाथाला सांगितलं आपण आपला असणारा व्यवसाय मास पकडण्याचा आहे म्हणे त्या ठिकाणी आणि हे मच्छी पकडण्यासाठी मचिंद्रा लागणार बरोबर त्या ठिकाणी घेतलं आणि नदीच्या ठिकाणी आले आल्या बरोबर असणाऱ्या पाण्यामध्ये उतरून मासा पकडण्याचा धंदा मचिंद्राशी अनेक पोळ्याने सांगितलं असणाऱ्या मचिंद्र बाळामध्ये हि मी मासेवाली त्या ठिकाणी बाहेर हे सर्व मासे त्या ठिकाणी एका ठिकाणी गोळा दे करून त्या ठिकाणी ठेव असं मचिंद्र मचिंद्राला सांगितलं आणि आता पोळीमध्ये पाण्यात परत मासा झाल्यासाठी अनेक म्हणजे उतरला मासे त्या ठिकाणी पाण्याच्या बाहेर टाकू लागलेलं आहे मच्छिंद्राने बघितलं गेलं आणि म्हटलं असणाऱ्या वगलाला मच्छिंद्र त्या ठिकाणी बोलू लागले हे पिताश्री ही जी असणाऱ्या मासे चवानी त्या ठिकाणी तुम्ही पकडू लागलेल ला, मारू लागलेला हे असणार

त्यावेळेस मचिंद्रनाथांनी बाहेर येणारा मासं परत असणाऱ्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी सोडू लागलेला आहे जेवढं i don't...

I'm okay. not 太费劲了。 Yeah! 来いはい。 फक्त असणाऱ्या शिरा अंगाला जेवढी असणारी शिरा त्या ठिकाणी तेवढ्या शिरा फक्त स्पष्ट त्या ती ठिकाणी दिसू लागलेले आहे कसही तेज नाही बतो मन म्हणजे असणारा मार्ग क्रमांक करत असताना जसं एकाला अचानक म्हणजे असणाऱ्या धराचा अंडा त्या ठिकाणी सापडावा तसं असणाऱ्या धरता वादळाच्या मनाच्या ठिकाणी मशीन हातावर ठप्पा करण्याची असणारी त्या ठिकाणी इच्छा उद्भवली गेली आणि भेट la que ulceran el cuerpo, ¿no? sí.